नमस्कार सगळ्यांचं खूप खूप स्वागत या नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ नक्कीच खूप खास असणार आहे, कारण की आपण या व्हिडिओपासून सुरुवात करणार आहोत एका नवीन गोष्टीची. नवीन म्हणजे अगदी ती फारही नवीन नाही आपल्यासाठी. आपण यापूर्वी काही व्हिडिओज केले होते, पण ते काही कारणामुळे कंटिन्यू नाही झाले. तर आपण शुद्ध लेखन, सुंदर हस्ताक्षर, हस्ताक्षराचं वळण, लेखन या सगळ्या गोष्टींबाबत आता व्हिडिओ बनवणार आहोत आणि त्याची सुरुवात होते या व्हिडिओपासून. तर तुम्हाला असं होतं ना की आता मी खूप दिवस लिहिलंच नाही आहे, शाळेत जसं आपण रेग्युलरली लिहायचो तशी आता काही सवयच राहिली नाही. कीबोर्डमुळे आपल्याला पेनाची काही गरजच उरत नाही, पेन, पेन्सिल किंवा कागदही म्हणा. पण आपण या सवयी बदलू शकतो. ॲज अ छंद म्हणून आपण शुद्धलेखन करू शकतो किंवा नुसतं लिहायचं म्हटलं तरी ते कसं आखीव रेखीव लिहू शकतो. तर थोडक्यात काय, आतापासून आपले नवनवीन व्हिडिओज येत जाणार आहेत, तेही अक्षरलेखनावर, आणि त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल आणि तुम्हालाही तुमचा एक छंद म्हणून अक्षरं जोपासायची असतील. कारण की मी कुठेतरी ऐकलं होतं का की बोललेले विचार विरून जातील पण लिहिलेलं कायम राहतं. लिहिलेलं आपण लिहिलेलं पान म्हणा, डायरी म्हणा किंवा काही म्हणा, एक आठवण म्हणून नेहमी जपू शकतो आणि मग आपण आपलं अक्षरलेखन ते सुधारू शकतो. आणि याच्यासाठी कोणतीही वयाची अट नाही, हे आपण कधीही करू शकतो. हे मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते, कारण आपल्याला आधी खूप सवय असते शाळेत असताना लिहायची, पण ती हळूहळू कमी होत जाते. जसं जसं मोबाईल, लॅपटॉप आपल्या हातात येतो तसं तसं हे सगळं कमी होत जातं. पण कुठेतरी आपण आपलं अक्षर जपलं पाहिजे, कारण की तो आपला एक स्वतंत्र फॉन्ट आहे, युनिक फॉन्ट आहे, तो आपण आपल्याला जपायला हवा. तर चला सुरुवात करूया. तर डिरेक्टली अक्षरांकडे जाण्याऐवजी आपण आधी अक्षरांसाठी जे आकार लागतात ते आपण आधी शिकून घेऊया. आणि तुम्ही पेन कसा पकडता तोही महत्त्वाचा भाग आहे. मी जनरली पेन असा पकडते, म्हणजेच तीन बोटांच्या मध्ये तिन्हीचाही त्याला आधार मिळतो. तसंच तुम्ही प्रत्येकाची वेगवेगळी स्टाईल असते, तुम्हाला जसं योग्य वाटतं तसं तुम्ही पकडू शकता, पण जनरली असा पकडावा असं मला वाटतं. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला सरळ रेष काढून घ्यायची आहे आणि याचा वापर आपल्याला प्रत्येक अक्षरामध्ये होतोच, त्यामुळे हे आपण प्रॅक्टिससाठी करत आहोत. तर सगळ्यात आधी आपण पूर्ण सरळ रेषा काढून घेऊया, किमान 3 ओळींवर तरी, ज्यामुळे आपली प्रॅक्टिस होईल.
आणि ही जी प्रॅक्टिस कदाचित आपल्याला वाटतं काय हे असं वाटू शकतं, पण नाही, हा जो सराव असतो हा खूप महत्त्वाचा असतो. आणि अक्षरांचंही असंच असतं की सरावाने ती अक्षरं आपण छान वळणदार लिहू शकतात. लहान असू तेव्हाच जमेल, तेव्हाच एकदा चांगलं अक्षर असेल तरच चांगलं राहतं, असे काही जे गैरसमज आहेत ना ते त्याला बिलकुल खतपाणी घालत जाऊ नका, कारण की असं काहीच नाही आहे. जरी लहानपणी तुमचं अक्षर चांगलं असलं तरी मोठेपणी तुम्हाला सवय नसली तर ते अक्षर बिघडतं. हे मी तुम्हाला माझ्या अनुभवावरून सांगते. जोपर्यंत तुम्ही नियमित लिहित नाही, पेन आणि कागद तुमच्या सवयीत नसेल तोपर्यंत अक्षरं वळणदार येऊच शकत नाही. त्यामुळं रोज नाही तर किमान आठवड्यातून 2-3दा तरी लिहिलं गेलं तर अक्षरांची वळणं आहे तशी हवी तशी येतात असं मला वाटतं. रोज लिहिलं एक पानभर तर खूपच उत्तम आहे. तर अशा प्रकारे मी इथं सगळ्या रेषा काढून घेते, किमान 3 लाईनवर तरी. आता तुम्ही पाहू शकता दोन लाईनवर रेषा काढून झाल्यात. आता मी तिसरी लाईन पूर्णपणे भरतीये. तर सुरुवात करताना ही अशीच साधी, सोपी आणि सोपी जाईल अशी सुरुवात करूया. तर हळूहळू आपण सगळे सगळे अक्षरं कव्हर करत जाऊया किंवा वेगवेगळ्या गोष्टी ज्या मला माहिती आहेत त्या मी सांगायचा प्रयत्न करेलच. तर चला, तुम्ही सुरुवात करू शकता हे करायला. त्यासाठी एक सेपरेट वही केलीत तरी फार बरं होईल. आणि मला हे असं अक्षरांविषयी खूपच प्रेम आहे, त्यामुळं अक्षरांविषयी असं भरभरून सांगावं असं वाटतं नेहमीच. त्यामुळं अधूनमधून अशा गप्पा मी मारतच राहील. आता ह्या आपण रेषा काढून घेतल्यात, ह्यांचा काय उपयोग होणार आहे आपल्याला अक्षरांमध्ये? तर तुम्ही अक्षरं बघा, त्यांच्या रचना बघा, त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी या रेषांचा उपयोग होतो. त्यामुळं या रेषा सरळ आल्या तर त्या अक्षर वळणदार होण्यासाठी आपल्यालाच उपयोगी पडणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपल्या रेषा सगळ्या काढून झाल्यात 3 लाईनवर. आता आपण पुढचा आकार घेऊया. आता पुढच्या आकारासाठी आपण घेणार आहोत आडवी रेष. आडवी रेष तर खूपच महत्त्वाची आहे अक्षरांमध्ये, कारण की अक्षरांना टोपी ही हवीच आणि अक्षरांवर आडवी रेष जेव्हा आपण देतो तेव्हा ती आणखी सुरेख दिसतात. आणि या रेषा जेव्हा सरळ येतात ना तेव्हा अक्षरांचा वळणदारपणा किंवा सुरेखपणा अजूनच वाढतो.
या आडव्या रेषा पण आपण 3 ओळींवर काढून घेणार आहोत. तर जसं जमेल तसं तुम्ही याचा सराव करू शकता. आणि पहिल्यांदा ठीक आहे, एकदम सरळ नाही येणार, कारण की सवय नसते, पण सवयीने ते येऊ शकतं. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे या रेषा एक पानभरसुद्धा काढू शकता प्रॅक्टिस म्हणून. मी आत्ता इथं त्यात म्हणजे सगळ्यांच्या सोयीने किमान 3 तरी लाईन्स आपण भरूया या आकारांनी, असं मला वाटतं. त्यानंतर पुढचा आकार आपण घेणार आहोत वाटी, किंवा आपण इंग्लिशमधला सी म्हणू शकतो त्याला. या वाटीचा आपल्याला बऱ्याच ठिकाणी वापर होत असतो मराठी अक्षरांमध्ये. आणि आपण हे जे सगळं करत आहोत ते शुद्ध लेखन आणि अक्षर लेखनासाठी, जे आपण आपल्या नॉर्मल बॉल पेनने शिकू शकतो किंवा पेन्सिलनेही शिकू शकतो जर शाळेतली मुलं हे रेफर करत असतील तर. आणि ह्या सगळ्या गोष्टी एकदम साध्या साध्या आहेत आत्ता सुरुवात करण्यासाठीच्या, एक प्रॅक्टिस म्हणून. हे सगळं आपण जे करतोय ते हस्ताक्षरासाठी करतोय आणि हस्ताक्षर आणि कॅलिग्राफी यामध्ये खूप फरक आहे, हे आधी समजून घ्या. आपण हे सगळं हस्ताक्षराचं बघतोय आत्ता, कारण की हे आपण नॉर्मल पेनने आपल्या साधे जे आपल्याला उपलब्ध असतात त्या पेनने करतोय. सो हा जो आकार आहे तो पण आपण पूर्ण काढून घेऊया. आधी वेळ लागू शकतो पूर्ण आकार. मी आधी या प्रकारचे व्हिडिओज अक्षरलेखनासाठी बनवले होते, पण ते शॉर्ट्स रूपात बनवले होते आणि आता लॉंग फॉर्मॅटमध्ये बनवते, कारण इथे मला जे हवं ते सांगता येईल असं मला वाटते, मन भरून बोलता येईल. आणि अशा प्रकारे आज आपण 3 आकार पाहिलेत, उभी रेषा, आडवी रेषा आणि ही वाटी किंवा सी म्हणू शकतो. आणि आज आपण 3 आकार तर पाहिलेच, म्हणून अजून एक चौथाही पाहूया असं मला वाटतं. तर चौथा म्हणजे आहे ही उलटी वाटी. तर आपण ही उलटी वाटी पूर्ण 3 लाईन्सवर काढून घेऊया असं मला वाटतंय, जेणेकरून आज आपले 4 आकार पूर्ण होतील या एका व्हिडिओमध्ये. तर चला, आणि ही वाटी काढायची म्हणजे हवी तशी काढायची असं नाही आहे, ह्याची एक पर्टिक्युलर प्रकार आहे कसा काढायचा. म्हणजे आपण ही वर्ण खाली काढतोय म्हणजे इथपर्यंत अशी घेऊ, ही पहिली स्टेप, ही दुसरी स्टेप आणि ही तिसरी स्टेप असं. आणि अशीच ही जी आपण पहिली जी सरळ वाटी किंवा सी काढले त्यालाही असंच आहे. जसं म्हणजे की ही पहिली स्टेप, ही दुसरी स्टेप आणि ही तिसरी स्टेप. म्हणजे हे जे आकार आहेत ना, हे जी काढण्याची पद्धतीने ह्याच्यामुळेच अक्षरांना वळण मिळत असतं.
तर हे आपण जरा लक्षात घ्यायला हवं. आणि अशा प्रकारे आता मी हेही कंप्लीट करते. चला, अशा प्रकारे पहिल्या दिवसामध्ये आपण हे 4 आकार पाहिलेत, याची तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लिहित राहा, जगत राहा.